हॅलो गाईज, नमस्ते. आज आपण आलेलो आहे.
आज आपण आलो एका अशा मंदिराला भेट द्यायला ज्याला शिखरच नाहीये. महाराष्ट्रातील कोल्हापूरपासून एकावन्न किलोमीटर अंतरावर कृष्णा पंचगंगेच्या संगमावर असलेलं प्रसिद्ध मंदिर ज्याला चक्क शिखर नाहीये. जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्ते, मी स्नेहा आणि आज आपण आलोय दत्तप्रभूंची राजधानी असलेलं नृसिंहवाडी म्हणजेच नरसोबाच्या वाडीला. इथे जागोजागी बासुंदी मिळेल असे बोर्ड पाहून तुम्हाला समजलंच असेल की आपण नरसोबाच्या वाडीला आलोय.
आज आपण आलेलो आहे नरसोबाच्या वाडीला.
श्री दत्तात्रेयांचा दुसरा अवतार म्हणजे श्री नृसिंह सरस्वतींनी या ठिकाणी बारा वर्ष वास्तव्य केलं होतं. उभे असलेले नरसोबाच्या वाडीचे हे मंदिर विजापूरच्या आदिलशहाने बांधले आहे. विजापूरच्या बादशाच्या मुलीचे डोळे गेल्यामुळे तिला अंधत्व आले, तेव्हा बिदरच्या बादशाच्या सांगण्यावरून आदिलशहा नृसिंहवाडीस आला. त्याने गुरूंचे दर्शन घेतले व नवस बोलला. पुजाऱ्याने तो अंगारा दिला, तो त्याने मुलीच्या डोळ्याला लावला असता तिची दृष्टी प्राप्त झाली. त्यामुळे बादशाह आनंदित झाला. त्याने कृष्णेच्या पैल तीरावर ओरवाड व गोरवाड ही दोन गावे देवस्थानच्या पूजेअर्चेसाठी इनाम दिली अशी नोंद आढळते. यापैकी ओरवाड म्हणजेच पूर्वीचे अमरापूर या गावचा उल्लेख गुरुचरित्रामध्ये सुद्धा येतो. नरसोबाच्या वाडीचे मंदिर विजापूरच्या मुसलमान बादशाने बांधले असल्यामुळे त्याच्यावरती कळस नाहीये. हे मंदिर म्हणजेच एक लांबट आकाराची उंच अशी वास्तू आहे आणि त्यासमोर संथ वाहणाऱ्या कृष्णेचा विस्तीर्ण घाट आहे. नरसोबाच्या वाडीचा उल्लेख अमरापूर या नावाने गुरुचरित्रात आला आहे, त्यामुळे दत्तभक्तांच्या दृष्टीने महत्त्वाचे स्थान मानतात. नदीवरचा घाट एकनाथ महाराजांनी बांधला असल्याचे सांगितले जाते. या मंदिराभोवती मोठा गोलाकार मंडप असून त्याला चारही बाजूला उंच व विस्तृत खांब आहेत. मधोमध श्री गुरु ज्या औदुंबर वृक्षाखाली बसत असत तो वृक्ष आणि त्याखाली कृष्णा नदी सन्मुख त्या मनोहर पादुका आहेत. त्याच्यासमोर थोडी मोकळी जागा आहे. त्याच ठिकाणी पुजारी बसतात व आतील गाभाऱ्यातील पादुकांची पूजा करतात.
नरसोबाच्या वाडीमध्ये बारा वर्ष वास्तव्य केल्यानंतर जेव्हा ते गाणगापूरला जायला निघाले तेव्हा योगिनींच्या आग्रहास्तव त्यांनी आपल्या पादुका इथे ठेवल्या. या वालुकामय पाषाणाच्या पादुकांना मनोहर पादुका असं नाव आहे. या पादुकांची मध्यान्ही पूजा केली जाते. नदीचे पात्र, घाट, देऊळ, त्यामागचा औदुंबरचा पार हे सारं अगदी चित्रमय भासतं आणि परिसरातले शांत, काहीसं पारंपरिक, प्रसन्न वातावरण मनाला भावतं.
हे आहे नरसोबाच्या वाडीचं मंदिर.
हाच आहे तो औदुंबरचा पार. पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर बाजूलाच एक मारुतीचं छोटंसं मंदिर सुद्धा आहे. नृसिंह सरस्वतींच्या मंदिराव्यतिरिक्त रामचंद्र योगी यांची समाधीही आहे. ही आहे गोपाळ स्वामी यांची संजीवन समाधी. मौनी स्वामी यांची समाधी. तर हे होतं नरसोबाच्या वाडीचं मंदिर. तुम्हीही या, अवश्य भेट द्या आणि हा बासुंदी मात्र प्यायला विसरू नका. अशाच व्हिडिओजसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा आणि जर तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही सांगा. Thank you. Bye.